ही त्याला जाणीव होते. परंतु माझ्या केलेल्या कर्मामुळे जीव हा दोषी ठरतो आणि दुःख हे जीवाच्या पदरी येऊन पडतंय, आत्म्याच्या नव्हे. आत्मा निर्दोष आहे, आत्मा पवित्र आहे, आत्म्याला कुठलं बंधन नाही. आत्मा शस्त्राने कापल्या जात नाही, अग्नी आत्म्याला जाळू शकत नाही. परंतु जीवानी केलेल्या कर्माचे दोष मात्र जीवाला भोगावे लागतात. सर्वात मोठं दुःख म्हणजे संसार. आणि संसार या शब्दाचा अर्थ आहे पुनरपि जननम पुनरपि मरणम. जन्म घेणे मरणे, जन्म घेणे मरणे, जन्म घेणे मरणे, याला संसार म्हणतात. आणि या सर्व संसार बंधनातून मुक्त होण्याकरिता ज्या ज्ञानाची गरज आहे ते ज्ञान म्हणजे भागवतानी दिलाय सर्व जीवाच्या कल्याणाचा ठेवा. वेदव्यासांनी जेव्हा श्रीमद् भागवत पुराण लिहिलं, स्वर्गातल्या देवांना जेव्हा कळलं की भागवताचं काय महत्त्व आहे, स्वर्गातल्या देवता अमृताचा कलश घेऊन आल्यात. वेदव्यासाला म्हणतात, हे अमृत घ्या, यांच्या मोबदल्यामध्ये आम्हाला भागवत द्या. देव म्हणायचे की आमचं अमृत श्रेष्ठ आहे, पण जेव्हा पारड्यामध्ये टाकलं, तराजूमध्ये तोललं, तेव्हा अमृत हे जड झालं, अमृत हे श्रेष्ठ झालं. अमृत हे जड झालं की ज्या जडतेमुळे एकाच ठिकाणी स्थिर राहिलं पारडं. जीव हा जड बुद्धी प्राप्त करतो, त्यातलं चैतन्यच हे नष्ट झालेलं राहते.
एका पारड्यामध्ये श्रीमद् भागवत पुराण ठेवलं. श्रीमद् भागवत पुराण ठेवल्याबरोबर ज्या अमृताने जड झालेलं पारडं ते सुद्धा भागवतासमोर टिकू शकलं नाही. शेवटी श्रेष्ठतेमध्ये भागवत ठरलं. अमृत प्राशन केल्यानंतर जीवाला अमरत्व प्राप्त होते. जीव हा स्वर्गामध्ये जातो, पण स्वर्गामध्ये गेल्यानंतर जोपर्यंत पुण्य आहे तोपर्यंत तो स्वर्गामध्ये राहतो. दर दिवशी केलेल्या कर्मामुळे त्याचं पुण्य कमी कमी होत राहते, घटत राहते. ज्या दिवशी संपूर्ण पुण्य नष्ट होते त्या दिवशी मात्र त्याला परत जन्म घ्यावा लागतो. मानव देह किंवा इतर योन्यांमध्ये भटकावं लागतं. अमृताचं महत्त्व देवादिकांच्या लक्षात आल्यानंतर इंद्रादी देवाने वेदव्यासांना विनंती केली, हे भागवत आम्हाला तुम्ही द्या, पण नाही दिलं. असं हे भागवत अमृतापेक्षाही श्रेष्ठ, अमृतापेक्षाही मधुर. जेवढा रस चाखाल तेवढा रस चाखता येतो. जितना भी रस चखना चाहते हो पुराण के द्वारा. इतनी सुंदर यह भागवत को देखकर सारी देवता नतमस्तक हो गई. सर्व देवादिकांनी वेदव्यासांना नमस्कार केला. जन्म मरणाच्या फेऱ्यातून सोडवणारं औषध, रामबाण ज्याला म्हणतो आपण, ते भागवत ठरलं. भागवत म्हणजे पुस्तक नव्हे, भागवत म्हणजे पुराण नव्हे, भागवत म्हणजे कथेचा संग्रह नव्हे.
भागवत म्हणजे प्रत्यक्षात श्रीकृष्ण परमात्म्याचं स्वरूप आहे. भागवताचं पूजन केलं तर कृष्णाची पूजा केल्याचं पुण्य लाभते. भागवताला नमस्कार केला तर सरळ कृष्णाला नमस्कार पोहोचतो. लोक लाखो करोडोचं दान भागवतामध्ये करतात, कारण त्यांना माहीत आहे हे वाया जात नाही. असे परम सौभाग्यशाली भागवत की ज्या भागवताने भक्तीचं दुःख दूर केलं. शौनकादिकांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली, भक्तीचं दुःख काय घडलं असं आम्हाला सविस्तर सांगा. वेदव्यासांनी ही कथा सांगितली, घटना सांगितली. देवर्षी नारद सर्व तीर्थक्षेत्रावर भ्रमण करायला निघाले. पृथ्वीवरचे जेवढे तीर्थक्षेत्र आहे सर्वांवर जाऊन यावं. कशासाठी? जीवाच्या समाधानाकरता, मनाच्या शांतीकरता. सर्वत्र फिरून आले पण कुठेच त्यांची मन शांती झाली नाही. शेवटी त्रस्त झालेत, काय करावं सुचेनासं झालं. अचानक त्यांच्या मनात विचार आला की आपण आता यमुनेच्या काठाकडे गेलो पाहिजे. ज्या यमुनेच्या प्रवाहामध्ये कृष्ण परमात्मा पाय धुवायचे, ज्या यमुनेच्या काठावर माझ्या कृष्णाने बाल लीला केल्यात, ज्या यमुनेच्या काठावर माझ्या कन्हैयाने गायी चारल्यात, ज्या मनमोहनाने बासरीच्या स्वरावर गायी स्तब्ध केल्या, गोवर्धन पर्वत डोलायला लागला, हे सर्व जे घडलं हे यमुनामुळे. यमुना किती पवित्र आहे.
कृष्ण परमात्म्याच्या पदस्पर्शाने ती पावन झालेली यमुना आहे. त्यांचा विश्वास वाढत गेला. आपणही यमुनेच्या काठावर जायचं, आंघोळ करायची, म्हणजे आपल्या शरीराचे दोष आणि मनाचे दोषही दूर होतील, हा त्यांचा भाव. यमुनेची आंघोळ करायला निघालेले नारद यमुनेच्या अगदी जवळ जाऊन पोहोचले. तेवढ्यात एक घटना घडली. नारदाच्या कानावर अचानकच कोणी बोलवल्याचा, थांबवण्याचा आवाज आला. देवर्षी नारदांनी मागं फिरून पाहिलं, मला अडवण्याचा प्रयत्न कोण करतोय, मला थांबवण्याचा प्रयत्न कोण करतोय? कानावर परत शब्द पडलेत. एक तरुण रूपवान बाई एका झाडाखाली दोन म्हातारे आपल्या मांडीवर झोपलेले आहेत अशा अवस्थेत ती प्रार्थना करत होती नारदांची. तिने केलेली प्रार्थना या श्लोकामध्ये आहे. भौम भौम साधो क्षणतीर्थं
ओम भोम साधु
मतचित्तात्मविनाशय
विनाशय
दर्शनम तव लोकस्य
दर्शनं तव लोकस्य
सर्व पापहर हर परम
सर्व पापहरं परं।
बम बम साधो क्षणतीर्थं
ॐ ॐ साधु क्षणतीर्थं
बम बम साधो क्षणतीर्थं
ॐ ॐ साधु।
भोम भोम या शब्दाचा अर्थ आहे थांबा, पुढे जाऊ नका. ती तरुण बाई दिसायला सुंदर एका वटवृक्षाखाली बसली आहे आणि दोन म्हातारे तिच्या मांडीवर आहेत. आणि ती नारदाला म्हणाली, हे देवर्षी, तुम्ही जाऊ नका, मला सोडून जाऊ नका, काही वेळ थांबा. क्षणतिष्ठम, एक क्षणभर, एक क्षणभर जरी तुमचा सहवास लाभला तरी माझा उद्धार झाल्याशिवाय राहत. देवर्षी नारदाने तिच्याकडे पाहिलं, विचार केला, ही बाई कोण असली पाहिजे. तिने परत उत्तर दिलं, अहं भक्तिरितिं ख्याता अहं भक्तिरितिं ख्याता इमो मे तनयो सुतो. ज्ञान वैराग्य नामाम्ने काय म्हटलं तिने? भोम भोम साधो क्षणतिष्ठम मच्चित्तान्मपि नाशयम दर्शनम तव लोकस्य सर्वतागहरम परः. हे गुरुदेव, तुमच्या नुसत्या दर्शनाने जीव हा पापा तापातून मुक्त होतो, सहज भवसागर पार करू शकतो तो. असे तुम्ही संत मायबाप कृपावंत आहात. माझी चिंता दूर करा, माझं दुःख दूर करा. नारदाला आश्चर्य वाटलं. नारदाने तिला सहज विचारलं, अगं तू आहे तरी कोण?
तिने उत्तर दिलं, अहम भक्तिरीतिम ख्याता इमो मे तनयो सुतो ज्ञान वैराग्य नामामनी कलियुगेन जर्जरा. भागवताचा प्रत्येक श्लोक हा संस्कृत भाषेत आहे. 18,000 श्लोकाचं हे भागवत आहे. कमीत कमी रोजचा एक श्लोक जरी ऐकला तरी जीवाचा उद्धार आहे. अहम भक्तिरीतिम ख्याता, माझं नाव भक्ती आहे आणि मी नेहमी तरुणच राहते, मी कधी म्हातारी होत नाही. आणि खरंच आहे, आमच्या पंजोबांनी भक्ती केली, आजोबांनी भक्ती केली, वडिलांनी भक्ती केली, ती जशी आहे तशीच आहे. तिच्यात म्हातारपण किंवा तारुण्य येत नाही. पण तुम्ही मला विचारलं की माझ्या मांडीवर हे म्हातारे कोण आहेत, हे एका तरुण आईचे दोन मुलं आहेत. दुर्भाग्य आहे माझं की माझ्या मुलांची ही स्थिती आहे. यांना वृद्धावस्था प्राप्त झाली, म्हातारपण प्राप्त झालं. एकाचं नाव ज्ञान आहे आणि एकाचं नाव वैराग्य आहे. पण या कलियुगाच्या अधर्मामुळे, कलियुगाचा प्रभाव वाढल्यामुळे शेवटी यांना ही स्थिती प्राप्त झाली. ज्ञानाला किंमत राहिली नाही. कलियुगामध्ये खऱ्या ज्ञानाला कवडी मोल समजतात. आणि एखादा येळपट जरी बसून दिला आणून, त्याला डोक्यावर घेतात. पहा, ब्रह्मज्ञान काही वेगळं आहे, आत्मज्ञान काही वेगळं आहे.
शेवटी माझ्या मुलांना ही अवस्था प्राप्त झाली, म्हातारपण आलं, कारण त्यांची किंमतच कमी झाली आहे. माणसाची किंमत कमी कधी होते? म्हातारपणात. जवळचे लोकही टाकून बोलतात. मग किंमत माणसाची संपली की तो म्हातारा झाला समजून घ्यायचं, निकामी झाला, बेकामी झाला. कलियुगाच्या या दोषामुळे, प्रभावामुळे शेवटी त्याचा दोष माझ्या मुलांना भोगावा लागतोय की ज्ञान नावाचा मुलगा म्हातारा झालाय. आणि ज्ञानच संपलं, ज्ञानाची किंमतच नष्ट झाली तर त्या वैराग्याला काही किंमत आहे का? वैराग्य कुठं योग्य वाटते हो? वेश कुठं योग्य वाटतो? ज्या ठिकाणी खरं ज्ञान आहे. नुसता साधूचा वेश घालून फिरायला लागलो म्हणजे साधू होतो का माणूस? हरिद्वारला रोज काही साधू पकडल्या जाऊन राहिले. ते साधू नाही आहे मुळात, परधर्मीय लोक आहेत, पण त्यांनी हिंदूचा बाणा घातलाय, कपाळाला चंदन लावलं, रुद्राक्षाच्या माळा घातल्या, हातात त्रिशूळ घेतला, भगवे कपडे धारण केले, मोठमोठ्या जटा वाढवल्या. आपल्या लोकांना लुटतात ते गंगेच्या पायरीवर. पण एक असं पथक निर्माण झालं ज्या पथकाने बरोबर त्यांना हेरायचा प्रयत्न केला. त्यांना गायत्री मंत्र तरी विचारला, महामृत्युंजय मंत्र तरी विचारला. आता मुळातच त्यांना मृत्युंजय आणि गायत्री काय कळणार आहे? पितळ उघडं पडलं. असे रोज पकडल्या जाऊन राहिले. म्हणजे वैराग्याला काय किंमत आहे हो? दाढी वाढवली, जटा वाढवल्या, रुद्राक्षाच्या माळा टाकल्या, भगवे कपडे घातले.
ज्ञानाची किंमत संपली, ज्ञानाची किंमत कमी झाली की वैराग्य म्हातारं झाल्यासारखं राहत. आणि जेव्हा वैराग्यच म्हातारं झालं तेव्हा आईला तर दुःख होणार ना. आई तरुण आहे, पाहायला रूपवान आहे, पण तिच्या डोळ्यासमोर तिचे मुलं जर म्हातारे होताना दिसले, रोगानी भोगानी पछाडलेले दिसले तर तिला दुःख होणारच. आणि या दुःखातून दूर करणारे तुम्ही संत मायबापच आहात. अशी ती जिचं नाव भक्ती आहे, अहम भक्तिरितीम ख्याता, मी भक्ती नावाने विख्यात आहे, प्रसिद्ध आहे, मी कधीच म्हातारी होऊ शकत नाही. मला सोडवा, माझ्या मुलांना चैतन्य प्रकट करून द्या, म्हातारपण याचं दूर झालं पाहिजे. देवर्षी नारदाने विचार केला काय करायचं याकरिता, आणि म्हणून देवर्षी नारदानी काही ज्ञानी पुरुषांना बोलवलं, सर्वांच्या सल्ला घेतल्या आणि श्रीमद् भागवत सप्ताहाचं आयोजन केलं. श्रीमद् भागवत सप्ताहामध्ये दर दिवशी पुण्याचा प्रभाव वाढत गेला, पातकाच्या राशी भस्म होत गेल्या, धर्माचा विजय झाला. म्हणजेच म्हातारं झालेलं जे ज्ञान होतं त्याला तारुण्य प्राप्त झालं. आणि ज्ञानाला तारुण्य आलं की वैराग्याला किंमत येणारच. ज्ञान वैराग्य दोघंही तरुण झाल्यानंतर आईला नमस्कार करायला लागले. आई सरळ देवर्षी नारदापर्यंत घेऊन आली. देवर्षी नारदानी भगवंताची प्रार्थना केली की हे प्रभो, धन्य तुझी माया, धन्य तुझी कृपा, एका दुःखी आईचं दुःख तुम्ही दूर केलं आहात.
देवर्षी नारदाची प्रार्थना ऐकताच भगवान नारायण शेवटी चतुर्भुजामध्ये प्रकट झाले. नारदानी प्रार्थना केली. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं.